साताऱ्याच्या बावधन गावातील बगाड यात्रेला सुरुवात, भाविकांची मोठी गर्दी. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रेमध्ये बावधन यात्रेचा समावेश असतो. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधनमध्ये ही यात्रा भरली जाते. या यात्रेमध्ये लाखो भाविक सहभागी होतात. इंग्रज भारतात येण्याआधीपासून या यात्रेची परंपरा चालत आली आहे. फाल्गुन शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी संपूर्ण गावातील भक्त मंडळींकडून गावचं मंदिर साफसफाई आणि धुण्याचं काम सुरू होतं आणि यालाच पाकळणी म्हणतात. होळी पौर्णिमेपासून बावधनच्या यात्रेला सुरुवात होते. तसेच रंगपंचमी दिवशी बगाड भरतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक हे बगाड पाहण्यासाठी येत असतात. बावधनच्या बगाडबद्दल सांगायचं झालं तर ते पूर्ण लाकडापासून तयार केलं जातं आणि त्याप्रमाणेच बगाड ओढण्यासाठी फक्त खिल्लार बैल वापरण्याची प्रथा आहे, कारण खिल्लार बैलांमध्ये बाकीच्या बैलांपेक्षा जास्त ताकद असते. बावधन गावामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या घरी एकतरी धिप्पाड खिल्लारी बैल पाहायला मिळतो आणि या दिवशी गावामध्ये प्रत्येकाच्या घरी पुरणपोळीचं जेवण बनवलं जातं आणि बगाडवरून सुखरूप घाली घरी परत आला की गावातील महिला त्यांची आरती करतात आणि त्यांच्या पाया पडतात. तसेच बगाडाला हळदी कुंकू लावून पूजा करतात. बगाड यात्रेच्या दुसऱ्या दिवशी मनोरंजन कार्यक्रम सुरू असतात. प्रत्येकाच्या घरी पाहुण्यांची ये जा सुरू असते. मांसाहाराच्या जेवणाचा बेत प्रत्येकाच्या घरी आखला जातो. सासरी गेलेल्या मुली माहेरपणासाठी या यात्रेनिमित्त येत असतात आणि मुंबई पुण्याला राहणारी माणसे गावाकडे येतात. या दोन दिवसांमध्ये प्रत्येकाचं घर माणसांनी भरलेलं असतं. Bureau report, S B N Marathi, Satara.